नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maval विधानसभेचे उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी वडगाव कामशेत परिसरामध्ये आपला प्रचार दौरा केला. यावेळी त्यांनी ब्राह्मणवाडी येथे अनेक धक्कादायक विधाने केली. आमदार, तुम्ही जर तालुक्याचा विकास केला आहे तर तालुक्यातील तरुणांना घाटाखाली नेऊन त्यांना दारूच्या पार्ट्या का द्याव्या लागतात? तुम्ही जर तालुक्याचा विकास केला आहे तर महिला भगिनींना विमान प्रवास करवतो अशा प्रकारचे लालच का द्यावे लागते, असे म्हणत बापूसाहेब भेगडे यांनी आमदार सुनील शेळके यांनी केलेल्या विकासाची चिरफाड केली. त्याचबरोबर माझ्यावर 20 वर्षात एक साधी NC सुद्धा नोंद नाही आणि आमदारावर 302चा गुन्हा आहे, अशा प्रकारचं विधानसुद्धा बापूसाहेब भेगडे यांनी यावेळी केले. ब्राह्मणवाडी येथे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना बापूसाहेब भेगडे नेमके काय म्हणाले आणि कोणकोणत्या मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केला, ऐकूया त्यांच्याच तोंडून.
प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये उपस्थित असलेले सर्व पक्षाचे नेतेगण, त्यांचे कार्यकर्ते, समोर असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि त्यातल्या त्यात सर्व आमच्या माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज मी गाव भेटीच्या निमित्तानं, या दौऱ्याच्या निमित्तानं, प्रचाराच्या माध्यमातून आपल्याला गाठीभेटी घेण्यासाठी आलो. खरं तर इथं अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नाचे आकलन होत असताना अनेक कामं या माध्यमातून जिल्हा परिषदच्या सभापती आदरणीय खरं तर आप्पा यांनी केली. पंचायत समितीमधून खरं तर तुम्हाला अवजारं देण्याचं काम ही खरं तर या भागातील सर्व शेतकरी असेल, तरुण पिढी असेल, खरं तर ज्या पंचायत समितीमधून जे ज्या योजना आहेत त्या योजना तुमच्यापर्यंत म्हाळसकर साहेबांनी पोहोचवल्या. मला तुम्ही एवढंच सांगा हो, तुमच्या पाण्याची टाकी कशामधली? जलजीवन योजनेतली, बरोबर ना? मग ती दुसऱ्याच दिवशी कशी पडती शेड्या? हे म्हणतात विकास. मग तक्रार केली तर तुम्हाला काय उत्तर आलं ते मलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे. मग जर तिथं कमिशन खाल्लं नसतं तर ती टाकी अजून मजबूत असती, ती तुटली नसती. हा, मग हे जर कळत नाही, खरं तर मला अतिशय कीव येते. मी आतमध्ये येत असताना अनेक मंडळी म्हणतात की खूप विकास केला, विकास केला. ब्राह्मणवाडीतल्या मंडळींना मी म्हणेल, सावध राहा रे बाळांनो, गोड बोलण्यापासून सावध राहा, केसाने गळा कापल्या जाईल. ज्या भाजपामध्ये विश्वासघात केला तोच विश्वासघात आमच्या पार्टीमध्ये केला, त्याच पद्धतीमध्ये या जनतेचा केला. तो असा केला, जर आपण विकास केला असेल तर विमानाने न्यायची गरज का? मग आमच्या महिला भगिनींना साडी का? आणि आमच्या तरुण पिढीला घाटाखाली नेण्याची गरज का आली? याचं चिंतन सगळ्या मंडळींना पाहिजे. मग मला तुम्ही सांगा, यांनी जर तुमचे प्रश्न सुटत असेल, तुम्हाला सक्षमीकरण असेल, तुमच्या पायावर तुम्ही स्वतः उभ्या राहणार असतील आणि त्या राहत असताना आपल्या दोन हाताला काम मिळत असेल आणि त्या कामाच्या माध्यमातून आपल्या संसाराला जर हातभार लागत असेल, आपल्या घरातील तेल, मीठ, मिरची आणि आपली चूल चालत असेल, तर निश्चितपणे या व्यासपीठावर असलेले सगळे आजी माजी सभापती असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जे काम करणारी सर्व नेतेगण असेल आणि आम्ही असेल, मी यांना सांगेल, अरे तुम्ही काही काम करू नका, पण आमच्या महिला भगिनींना तुम्ही आहे ना देवदर्शनाला न्या, साडी वाटा आणि त्या साडीवर तुम्ही निवडून या आणि लोकप्रतिनिधी व्हा. मग ही आमदाराची कामं आहेत का, ही त्या विधायकाची कामं आहेत का, हे चिंतन करायची गरज आहे. मग तुमच्या आमच्या घरामध्ये मुलं आहेत, मग त्या मुलांना पार्टीला नेणं, पार्टी म्हणजे काय, आणि ती पण कुठं, घाटाखाली. मग घाटाखाली जर नेत असतील, आमची मुलं जर दारू पित असतील आणि व्यसनाच्या आहारी जर लावणारी ही मंडळी असेल, मग अशा विचाराच्या माणसांना तुम्ही मतदान करणार का? मग मूलभूत गरजा काय आहे? मग मूलभूत गरजा ह्या आहेत, कोण आमच्या मुलांच्या हातामध्ये पुस्तक देईल, कोण आमच्या मुलांच्या हाताला नोकरी देईल, कोण आमच्या महिला भगिनींना शिक्षणाचा वसा आणि वारसा देईल? मग आमच्या भगिनी संरक्षित राहतात का? संरक्षण कोण देणार? खरं तर अनेक गोष्टी आहेत. पाण्याचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, गावातील ड्रेनेजचा विषय असेल, खरं तर या गोष्टीचा विचार कोण करणार? मग अशा विचारधारेला आपण मतदान करायचे की नाही करायचे? मग या गोष्टीचा खरा तर 5 वर्षामध्ये एकदाच आपल्या हातामध्ये तीच प्रश्नपत्रिका 5 वर्ष असते आणि उत्तर द्यायचं काम खरं तर या 20 तारखेला आहे. मग प्रश्नपत्रिका तुमच्या मनामध्ये आहे, तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये आहे आणि मग उत्तर द्यायचा हा काम सुद्धा तुमच्या या हातामध्ये आहे.
सद्बुद्धीने तुम्हाला आव्हान करतोय, तुम्हाला जर संस्कारित व्हायचं असेल, या मावळाची संस्कृती जपायचं असेल आणि आपलं वैभव जपायचं असेल आणि आमच्या मुलांचं चांगलं झालं पाहिजे, आमच्या मुलींचं चांगलं झालं पाहिजे, त्यांनाही वैभव प्राप्त झालं पाहिजे आणि त्यांनी गुण्या गोविंदांनी आनंदाने राहावं असं वाटत असेल तर निश्चितपणे येणाऱ्या 20 तारखेला आपलं चिन्ह आहे पिपाणी, अनुक्रमांक 4 वर आहे. हे सगळ्या मंडळींनी दाबायचं. का दाबायचंय? अनेक मंडळी म्हणतात तुम्ही काय केलं काय केलं. अरे बेट्या, तुझ्या आधी नगरसेवक झालोय, सतत 5 वेळा मी नगरसेवक होत असताना सभागृहात तुला काय बनत होतं ते विचार. मी काय टक्केवारीवर जगलो नाही. एकमेव माणूस आहे माझ्यावर या कालखंडामध्ये 1 रुपयाचा जर भ्रष्टाचार असेल ना तर मी आज सुद्धा तुमचा नोकर राहील. आज सुद्धा ही इलेक्शन लढतोय ना ती माघार घेईल. आणि हे सांगतात अरे असं वातावरण झालं तसं वातावरण झालं. अरे बेट्या, ज्याच्यावर 302ची केस आहे त्यांनी आम्हाला अक्कल शिकू नये. याच बापू भेगडेवर 20 वर्षापासून तर आता एक जरी NC असेल ना तरी मी गुलाम राहील. कोण भ्रष्टाचार करतं, कोण गुन्हेगारीला हात देतं, गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या व्यक्तींच्या मागं उभं राहतं, का भ्रष्टाचार होतो याचं चिंतन तुम्ही केलंय का? मग आमच्या महिला भगिनी असेल, मी आता जांभूळमधून प्रचार करून येत असताना महिला भगिनींशी संवाद साधला. अण्णा म्हणजे आमच्या मुली खरं तर शाळेत जातात, वडगावला जात असतील, तळेगावला जात असतील, पण अनुचित प्रकार आमच्या जांभूळपासून तर ब्राह्मणवाडीच्या रस्त्यापर्यंत होतात, याला खरं तर लक्ष दिलं गेलं पाहिजे. मग अशी वेळ काय येते? अशा भ्रष्टाचारांच्या मागे आणि गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर हे जी सद्भावना असते, जी लोक असतात, जे सपोर्ट करतात, अशा व्यक्तीला आपण सरपंच आमदार करायचंय का, हा विचार खरा तर तुमच्या माध्यमातून. मी आत्ताच आलो अर्ध्या तासामध्ये, मला तर काही माहितीच नव्हतं काय झालेला प्रकार आहे, पण सांगितल्यानंतर ऐकल्यानंतर खरंच माझ्या मनाला सुद्धा वेदना झाल्या. ज्याची मुलगी असेल आणि त्या आईवडिलांना असेल तर काय समाजाच्या लाजगाजामुळे ती लोक बोलू शकत नाही. अशा घटना जर आपल्या आजूबाजूला घडत असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव काय? आणि आम्ही डंका पेटवतो, आम्ही हे करतो ते करतो. अरे काय करताय राव, उंचीप्रमाणे बोलत जा. अरे साधं कळायला पाहिजे. तुझ्या नेत्याला मानतो त्या नेत्यांनी अपक्ष उमेदवाराला सभापती केले, वेडा म्हणून केलं नाही. ज्या लोकांनी शिफारस केली असेल त्यांचं काहीतरी वैभव आहे ना. मग या सगळ्या गोष्टीचा मागावा आपण सगळ्या मंडळींनी घेतला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला आव्हान करतो, इथं आहे सगळी पोलीस स्टेशन, काय चालतं काय नाही. आणि तुम्ही तर वडगावच्या जवळ आहात, ही तरुण पिढींना चांगलं वाईट गोष्टी माहिती आहेत. महिला भगिनींनो सावध व्हावं. मी पण शोधतोय तो क्लास, खोटं बोलायचा क्लास आहे ना, त्यांनी कुठं लावला ना तो शोधतोय, मीही लावणार आहे. आप्पा तुम्ही लावला पाहिजे बरं का. हा जरा खोटं बोलायला शिका. खरं बोललं ना सख्या आईला राग येतो, खोटं बोललं की हे नाही का पार मागं पुढं मागं पुढं करतात. आमची महिला भगिनी असतील लगेच एक शब्द तर त्याचा इतका फेमस झालाय मला काय कळा ना. मी व्यासपीठावर असलो ना, माई माऊली माई माऊली, अरे माई माऊली आम्ही काय, आमच्या पण आया बहिणी आहेत ना. अरे बाबा, सगळ्यात महत्वाची शोकांतिका माहिती आहे का? घरातली व्यक्ती मेल्यानंतर तो रडला नाही आणि तुम्हाला सभेत आल्यानंतर इतका पागळ येतो. हा, तोही क्लास शोधायचा आहे.
औषध असणार.
रडायचा क्लास म्हणजे विथिन सेकंद रडणं आणि विथिन सेकंद हसणं. कशा अटीला बड्या करता, कशा अटी, कशा अटी करायचं? प्रसिद्धी अटी. अरे प्रसिद्धी अशी मिळत नाही. लोकांच्या दुःख आणि दुःखा सुखामध्ये जर सामील झालो आपण आणि त्यांच्या अडीअडचणी जर आपण सॉल्व्ह केल्या, या माऊली ह्या सगळ्या जर आपण सॉल्व्ह केल्या ना, हा त्याचा आनंद वेगळा मिळतो आणि त्या माणसांना किंवा त्या गावातल्या व्यक्तीला सुद्धा समाधान होतं. ही खरी समाजकारणाची व्याख्या आहे. म्हणून मी तुम्हाला येणाऱ्या या 20 तारखेला सावध व्हा सगळ्या मंडळींनी, गावातल्या सगळ्या मंडळींनी, कुणी येईल. तुम्हाला साधं गणित सांगतो. या सोमाटण्या फाट्यावर पैसे वाटण्यात आले, पैसे पकडले, 36 लाख रुपये पकडले. देहूमध्ये प्रकार झाला, तिथेही पैसे पकडले. मग एवढे कशाला? सायकली पकडल्या आंदर मावळामध्ये, साड्या पकडल्या, साड्यामध्ये 3-3 हजार रुपये. अरे हे कशामुळे झालंय? यांना कायद्याची भीती नाही.
यांना पैशाची मस्ती आलेली आहे, सत्तेचा माज आलेला आहे. तो येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्या मंडळींनी लक्षात घ्या, तो सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती हे आपल्याला डुबवायचं आहे, ते गाडायचं आहे. या लोकशाहीला त्यांनी पायदळी केलेली आहे, ही लोकशाही आपल्याला जिवंत ठेवायची आहे.